हॅलो विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण Maharashtra set examination Maharashtra set examination ही असिस्टंट प्रोफेसर पदाकरिता दरवर्षी वर्षातून एकदा आपल्याला होताना दिसून येतं आणि यावर्षीची एक्झामिनेशन दोन हजार पंचवीसची एक्झामिनेशन आपल्याला दिसून येतं चार मे दोन हजार पंचवीसला होणार आहे. येणारी परीक्षा ही ऑफलाईन पद्धतीने आहे की ऑनलाईन पद्धतीने होणार आहे याविषयी आपण आज जाणून घेऊया. चार मेला आपली एक्झामिनेशन आहे, तर येणाऱ्या पुढील टाइम पिरियडमध्ये आपल्याला अभ्यास एक कशा प्रकारा प्रकारे करायला हवं. परीक्षेला दोन पेपर आपल्याला दिसून येतं, यासाठी वेळेचं आपण नियोजन कसं करायला हवं, पेपर वन किती महत्त्वाचा आहे, सोबतच पेपर टू किती महत्त्वाचा आहे, किती वेळ कोणत्या पेपरला आपल्याला द्यायचा आहे, हे किती महत्त्वपूर्ण आहे, म्हणजे किती वेटेज आहे या दोनही पेपरला आजच्या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपण हे जाणून घेणार आहोत. सो जे विद्यार्थी मित्र महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन टार्गेट करीत आहे दोन हजार पंचवीसची परीक्षा, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी आजचा पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चर अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आपल्याला करायचं काय आहे, पुढे येणाऱ्या चार महिन्याचं नियोजन आज आपण जाणून घेणार आहोत. सो विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन मध्ये दोन पेपर आहे. एक पेपर वन आहे. पेपर वन हा जनरल पेपर आहे आणि या जनरल पेपर मध्ये आपल्याला पन्नास क्वेश्चन असतात आणि शंभर गुणासाठी, ठीक आहे. आणि वेळ जर बघितलं तर एक तासाचा कालावधी आपल्याला हा पेपर सॉल्व्ह करण्यासाठी दिलेला आहे. ओके, सो इथे निगेटिव्ह मार्किंग असतं का? अजिबात नाही, ठीक आहे. तो इथे जे आहे आपल्याला निगेटिव्ह मार्किंग सुद्धा दिसून येत नाही. सो इथे बघा काय करायचं आहे आपल्याला पेपर वन मध्ये. सो पेपर वन ची पहिली जी युनिट आहे अध्यापन अभियोग्यता आहे, म्हणजे टीचिंग ॲप्टिट्यूड आहे. पूर्णतः हे थेरिकल आपल्याला युनिट दिसून येतं. सेकंड आहे दहा मार्क आपले इथे डिपेंड करतात, ठीक आहे. पाच प्रश्न दहा गुणांसाठी आपल्याला इथे येताना दिसून येईल. संशोधन अभियोग्यता रिसर्च ॲप्टिट्यूड ही युनिट आहे, ही युनिट सुद्धा आपल्याला दहा मार्क्ससाठी विचारतात. आकलनामध्ये काय आहे, एक पॅसेज दिलेला असतो, ठीक आहे, आणि त्या क्वेश्चन आन्सर्स आपल्याला काय करावं लागतं इथे सॉल्व्ह करावं लागतं. म्हणजे हे अंडरस्टँडिंग बेस युनिट आहे आणि या युनिटवर आपले टोटल दहा मार्क्स जे आहे ते डिपेंड करतात. सो विद्यार्थी मित्रांनो, हा युनिट जर आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे तर याकरिता आपल्या सगळ्यांनी जे आहे आजपासूनच जे आहे रीडिंगचं प्रॅक्टिस करायला हवं. म्हणजे एक पर्टिक्युलर पॅसेज सोडवण्याचा सराव आजपासूनच आपल्याला करायचा आहे, जेणेकरून इथे जे दहा मार्क्स आपल्याला दिलेले आहे ते आपण कव्हर करू शकतो. यानंतर युनिट फोर आहे कम्युनिकेशन म्हणजे संप्रेषण, यामध्ये आपले दहा मार्क्स आहे.
Then आहे गणितीय तर्क आणि योग्यता. ही जरा आपली थेरिकल नाही तर प्रॅक्टिकल युनिट आहे, प्रॅक्टिसने हे कव्हर होणार आहे. लॉजिकल आपल्याला रिझनिंग दिसून येणार, ही सुद्धा आपलं प्रॅक्टिकल युनिट आहे. डेटा इंटरप्रिटेशन सेम आपल्याला प्रॅक्टिकलच हा भाग आहे आणि या संपूर्ण भागावर दहा दहा मार्क्स आपले काय आहे डिपेंड करतात. सो हे तीनही युनिट, युनिट पाच, युनिट सहा आणि युनिट सात, हे तीनही जे पर्टिक्युलर युनिट्स आपल्याला दिलेले आहेत या युनिट सोडवण्यासाठी आपल्याला प्रॅक्टिसची आवश्यकता आहे. ओके, then आहे I C T, माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञान, यामध्ये सुद्धा आपले दहा मार्क्स डिपेंड करतं. नंतर people development and environment unit nine आहे, दहा मार्क गुणांकरिता यावर प्रश्न आपल्याला विचारलं जातं. पर्यावरणाशी ही रिलेटेड युनिट आहे. आणि लास्ट वन आहे उच्च शिक्षा प्रणाली, यामध्ये प्राचीन शिक्षण व्यवस्थेपासून आधुनिक म्हणजे ट्वेंटी ट्वेंटी एज्युकेशन पॉलिसीपर्यंतचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. सो अशा प्रकारे हे दहा युनिट्स ओव्हरऑल जर बघितले आपण शंभर गुण आपले डिपेंड करतात. सो ह्या दहा युनिट्स आपण कसं कर कव्हर करायचं? सो यासाठी कम्प्लीट course आपल्याकडे अवेलेबल आहे पेपर वन करिता. यामध्ये डेली आपल्याला दोन सेशन्स लाईव्ह मिळणार आहे. रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा व्हिडिओ लेक्चर्स अवेलेबल आहे, फुल सिलेबस नोट्स आहे, मॉक टेस्ट सुद्धा आपल्याला मिळतात जेणेकरून आपण प्रॅक्टिस करू शकतो. दोन हजार प्लस एम सी क्यूची सिरीज आहे आपल्या प्रॅक्टिस करिता. P Y Q with detail solution आपल्याला मिळतं आणि एव्हरी सॅटर्डेला आपल्याला टेस्ट देखील अवेलेबल आहे. ओके, शंभर टक्के गॅरंटेड स्वरूपाचा आपला course आहे. प्रिव्हियस पी वाय क्यू आपल्याला डिटेल एक्सप्लेनेशन यामध्ये मिळणार आहे. सो नवीन बॅच विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट दोन हजार पंचवीस करिता आपली नवीन बॅच जी आहे एक जानेवारी पासून सुरू होत आहे. पेपर वनची नवीन बॅच, या बॅचला जॉईन करा. जॉईनिंगची फीस तीन हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयामध्ये हा कंप्लीट course जे आहे आपल्या सगळ्यांकरिता अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि पेपर वनच्या कोर्सला जॉईन करून घ्या. आणि पर्टिक्युलर या युनिट्स आपल्याला कुठे दिलेले आहेत, पेपर वनमध्ये दिलेले आहे. हा संपूर्ण भाग with P Y Q practice आपलं कव्हर होणार आहे. ठीक आहे. सो एक अत्यंत महत्त्वपूर्ण आपल्याला हे दहा युनिट्स आहे आणि एक्झामिनेशनमध्ये आपल्याला मॅक्सिमम स्कोअर करणं पेपर वनमध्ये सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये जसं की मी यापूर्वीच सांगितलेलं आहे, M S set exam दोन पेपर आहे. पेपर वन हा जनरल आहे तर पेपर टू हा सब्जेक्टिव्ह आहे. ठीक आहे. सो यामध्ये सुद्धा किती युनिट्स आहे तर लक्षात घ्या, युनिट टू मध्ये म्हणजे पेपर टू मध्ये सुद्धा दहा युनिट्स आहे. इथे जे प्रश्न असतात शंभर क्वेश्चन असतात.
किती गुणांसाठी? तर दोनशे गुणांसाठी आपल्याला विचारलेला दिसून येतं. ठीक आहे, दोन तासाचा कालावधी आपल्याला इथे आहे आणि नो निगेटिव्ह मार्किंग. ठीक आहे, कुठल्याही प्रकारचं आपल्याला निगेटिव्ह मार्किंग इथे दिसून येत नाही. ओके, सो हे एक्झामिनेशन जर आपल्याला क्वालिफाय करायचं आहे तर पेपर टू सुद्धा आपल्या एक्झामिनेशनमध्ये खूप महत्त्वाचं रोल जे आहे ते प्ले करताना दिसून येतं. सो दहाही युनिट आपल्याला काय करायचं आहे, योग्यरित्या preparation करायचं आहे. ओके, सो हे कसं करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून आपली परीक्षा योग्यरित्या आपण टार्गेट करू शकता. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा आपला पेपर टू आणि पेपर टू करिता कंप्लीट course देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. यामध्ये आहे commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry आणि इंग्लिश ह्या सगळ्या पेपर टूचे कोर्सेस अवेलेबल आहे. आणि पेपर टूचे देखील आपण बॅच स्टार्ट करीत आहोत एक जानेवारीपासून. सो एक जानेवारीपासून सुरू होणाऱ्या आपल्या बॅचला जॉईन करा. जॉईन करण्याची फीस बारा हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजार मध्ये हा complete course with paper one available आहे. कारण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन मध्ये दोन पेपर आहे, एक पेपर वन आणि एक पेपर टू. आणि बघा, दोनही पेपर संयुक्तरित्या पासिंग क्रायटेरियासाठी खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे जितकं पेपर वन आपल्या एक्झामिनेशनला क्वालिफाय करण्यासाठी महत्त्वाचं आहे, सेम त्याचप्रमाणे पेपर टू वर देखील आपलं कमांड असणं आवश्यक आहे. त्यामुळे आजच आपण ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि पेपर टूच्या बॅचेसला जॉईन करून घ्या. ठीक आहे, सो बघा पेपर टू मध्ये किती दहा युनिट्स आहेत. ओके, सो ह्या दहा युनिट्स आपल्याला काय करायचं आहे, चार मेच्या अगोदरच आपल्याला प्रॅक्टिस करायचं आहे. यासाठी सुद्धा लाईव्ह क्लासेस आपल्याला मिळणार आहे. सोबतच प्रत्येक जे घटक आहे त्याचं पी वाय क्यू अभ्यास करा, कारण कोणत्याही परीक्षेचा पॅटर्न काय आहे, कशा पद्धतीने प्रश्न विचारतात, कोणते असे परीक्षेमध्ये टॉपिक्स आहे ज्यांमध्ये असे टॉपिक पाहायचं ज्या ज्यावर वारंवार आपल्याला काय विचारलेलं आहे, प्रश्न विचारलेले दिसून येतं. सोबतच एक पर्टिक्युलर अभ्यासक्रम पेपर टूचा आपल्यासमोर सिलेबस असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण कोणत्याही एक्झामिनेशनला जेव्हा आपण टार्गेट करीत असतो त्यावेळी दोन गोष्टी खूप महत्त्वाचं ठरतं. एक तर पर्टिक्युलर जे एक्झामिनेशन आहे त्याचा अभ्यासक्रम आणि सोबतच त्याचं क्वेश्चन पेपर, हे दोन गोष्टी आपल्यासमोर ठेवा, कारण हे दोनही घटक आपल्या एक्झामिनेशनला क्वालिफाय करण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. ओके, सो एक पर्टिक्युलर घटक अभ्यासतो आपण. फॉर एक्झाम्पल एक टॉपिक तुम्ही आज अभ्यास केलेला आहे, तो टॉपिक अभ्यास केल्यानंतर त्यावर आधारित एम सी क्यू प्रॅक्टिस करा विद्यार्थी मित्रांनो, है ना. सोबतच तुम्हाला काय करायचं आहे, पी वाय क्यू प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. ठीक आहे, म्हणजे काय होतं यातून आपल्याला कल्पना येतं की या पर्टिक्युलर भागातून आपल्याला प्रश्न कसे विचारत आहे. आणि याही पेक्षा आपल्या कंप्लीट कोर्समध्ये देखील आपल्याला संपूर्ण P Y Qs, M C Qs है ना, सोबतच एक्स्ट्रा जे क्वेश्चन्स आहे ते सुद्धा प्रोव्हाइड केले जातं. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, पेपर वन असू द्या, पेपर टू असू द्या, असं नवनवीन भाग जे आहे एक्झामिनेशनमध्ये सध्या विचारलं जात आहे. सो असे पर्टिक्युलर जे विषय आहे, फॉर एक्झाम्पल प्रतिभावंत बालक, असा प्रश्न लास्ट इयर दोन हजार चोवीसच्या क्वेश्चन पेपरमध्ये दिसून येतं, पण एक्झॅक्टली आपल्याला कुठेच तो विषय जे आहे युनिट वन मध्ये डिस्क्राईब केलेलं नाही. त्यामुळे असं संपूर्ण नवीन टॉपिक्स जे आहे ते सुद्धा आपल्याला कव्हर करून मिळणार आहे या कंप्लीट कोर्सेसच्या माध्यमातून. सोबतच पेपर टू हे आपल्या एक्झामिनेशनला क्वालिफाय करण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण रोल प्ले करताना आपल्याला दिसून येणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही कोर्सला जॉईन करून घ्या. आणि संपूर्ण पेपर वन सुद्धा आपल्याला शंभर गुणांसाठी आहे. ओव्हरऑल तीनशे गुणांपैकी आपलं जे एक्झामिनेशन आहे त्याचं क्वालिफिकेशनचं आपल्याला कट ऑफ दिसून येणार आहे. सो समोर येणाऱ्या क्लासेसमध्ये सुद्धा मी कट ऑफ काय आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला ह्या कट ऑफला सुद्धा सामोरे जायचं आहे आणि कशा पद्धतीने ओव्हरऑल आपल्याला preparation करायचं आहे, एक व्ह्यू मी तुम्हाला दिलेला आहे की पेपर वन शंभर गुणांसाठी आणि पेपर टू दोनशे गुणांसाठी, तीनशे गुणांसाठी हे संपूर्ण परीक्षा आहे. यामध्ये पेपर वन सुद्धा खूप महत्त्वाचा आहे आणि सोबतच पेपर टू वर आपलं कमांड असणं आवश्यक आहे, कारण पर्टिक्युलर एक्झामिनेशन टार्गेट केल्यानंतर आपण जो विषय शिकवणार आहोत नक्कीच तो पेपर टू असणार आहे. त्यामुळे पेपर टू वर देखील आपलं कमांड खूप महत्त्वाचं आहे. यासाठी कोर्सेस अवेलेबल आहे विद्यार्थी मित्रांनो. सो आजच तुम्ही जॉईन करा. जॉईनिंगसाठी नंबर्स दिलेले आहे. सोबतच सेशन आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही येणारी जी एक्झामिनेशन आहे पूर्णतः आपल्याला दिसून येतं की ओ एम आर शीटवर आहे. ठीक आहे, कशी आहे? O M R sheet. आता हे ओ एम आर काय आहे? लास्ट इयर आपण बघितलेलं आहे की पर्टिक्युलर क्वेश्चन पेपर दिला असतो आणि आपल्याला आन्सर शीट दिलेली असते. ठीक आहे, म्हणजे ऑफलाईन पद्धतीने ही एक्झामिनेशन आपल्याला होताना दिसून येईल. म्हणजे चाळीसवी सेट एक्झामिनेशन जसं यापूर्वी म्हणजे लास्ट इयर सात एप्रिलला जी एक्झामिनेशन झालेली आहे त्याच पद्धतीने ही एक्झामिनेशन आपल्याला होताना दिसून येणार आहे. ओके, सो अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो कोर्सेस देखील अवेलेबल आहे. आपण आजच जॉईन करा जेणेकरून आपली जे येणारी एक्झामिनेशन आहे त्याला आपण टार्गेट करू शकता. Thank you so much.